काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्रीमन महाराजांबरोबर आलेल्या तीनशे लोकांपैकी एक गृहस्थ एक दिवस आजारी झाला. त्याला औषधासाठी सुंठ व मिरे यांची गरज होती, म्हणून कोठीत जाऊन त्याने त्या दोन जिन्सांची मागणी केली. कोठीवर नेमलेल्या माणसास काही केल्या ते जिन्नस लवकर सापडेनात. तेव्हा तो गृहस्थ श्रीमन महाराजांकडे गेला व कोठीत मिरे व सुंठ मिळत नाही म्हणून सांगू लागला. ते ऐकून श्रीमन महाराजांनी स्मितहास्य केले व मिरे व सुंठच काय, जो जिन्नस ब्रह्मानंदबुवांच्या कोठीत मिळणार नाही तो जगात कोठेही मिळणे शक्य नाही असे त्यास म्हटले. इतक्यात कोठीतील माणसाने पळत येऊन त्यास मिरे व सुंठ आणून दिली. यावरून कोठी कशा प्रकारे सुसज्ज होती याची यथार्थ कल्पना येईल. त्याचबरोबर आपल्या शिष्याच्या दूरदर्शीपणाबद्दल श्रीमन महाराजांच्या मनात दृढ विश्वास किती ओतप्रोत भरला होता याचीही खात्री पटेल. स्वयंपाकाची व्यवस्था तर वाखाणण्यासारखी होती. अश्वस्थपूरचे श्री गुरूंचे दोडरामय्या, सणरामय्या, फणियप्पा आदी निस्सीम भक्त आपल्या पठडीतील इतर शंभर दीडशे लोकांसह रात्रंदिवस खपत होते. स्वयंपाकपाणी, वाढप व उष्टे खरकटे याचा जणू त्यांनी मक्ताच घेतला होता. मोतीचूर, दळे व बेसन वगैरे प्रकारच्या लाडवांनी एक संबंध खोली भरून ठेवली होती. दररोज नवीन नवीन पंचपक्वान्ने तयार होतच होती. इसवी सन एकोणीसशे नऊ शके अठराशे एकतीस सौम्यनाम संवत्सराच्या चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून श्रीमन महाराजांच्या आज्ञेनुसार तेरा कोटी श्रीरामनामाच्या जपाच्या सांगतेस प्रारंभ झाला. तदंगभूत दररोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अखंड नामस्मरण, वेदांचे पारायण, गायत्री पुरश्चरण, होमहवन वगैरेस प्रारंभ झाला. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम हा नामघोष चालू नाही असे ठिकाणच हुडकून देखील सापडत नसे.
स्वयंपाकघरात तोच नामघोष, भाजीपाला चिरण्याच्या जागी तोच नामघोष, पाणी आणताना तोच नामघोष, वाढताना तोच नामघोष, एवढेच नव्हे तर जेवताना देखील तोच नामघोष अहर्निश अखंड ऐकू येत असे. त्या नामघोषाच्या तंद्रीतच न दमता सर्व कार्ये तत्परतेने होत असलेली दिसत. दररोज सकाळी अकरा वाजता पुराण संपताच श्रीरामाला, श्रीमुरलीधराला नैवेद्य दाखवून आरती होत असे. नंतर सिंहासनावर विराजमान झालेल्या श्रीमन्महाराजांची अर्घ्यपाद्यांनी पूजा करून तुळशी व फुले यांच्या माळा त्यांना घालून त्यांची आरती करण्यात येत असे. त्यानंतर ब्राह्मण सुवासिनींची पंगत ज्या जागी बसविण्याची त्या जागी रांगोळीचे पट्टे ओढून पाने मांडली जात असत. पंक्तीच्या वरच्या जागी सर्वांना दिसेल अशा ठिकाणी श्रीमन्महाराजांचे रांगोळी काढून पाट मांडून पान ठेवण्यात येत असे. त्यांच्याजवळच रंगापूरच्या महापुरुषांचे पान मांडण्यात येत असे. मात्र त्यांना टेकण्यासाठी मागे उभा पाटही ठेवण्यात येत असे. प्रत्येक पंक्तीत सात ते आठ हजारापर्यंत ब्राह्मणांचे भोजन होत असे. एक एक दिवस ब्राह्मण सुवासिनींच्या अशा तीन चार पंक्ती उठत असत. एवढेच नव्हे तर गावातील सर्वांच्याच पंक्ती अहोरात्र चालत असत. गोरगरिबांवर श्रीगुरूंचे लक्ष फार असे. त्यांना ते स्वतः आग्रहाने वाढीत असत. गोरगरीब संतुष्ट झाले तर भगवंत संतुष्ट होतो, तरी प्रथम त्यास संतुष्ट केले पाहिजे, असे श्रीगुरू नेहमी म्हणत असत. त्यांच्या उक्तीला अनुरूप अशीच नेहमी त्यांची कृती असे, याचा प्रत्यय पुष्कळांना वेगवेगळ्या प्रसंगी येऊन चुकला आहे. येणेप्रमाणे दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत भोजनाच्या पंक्तीवर पंक्ती दररोज उठत असत. असो. साधकहो, उत्सवाच्या पाचव्या दिवशी माध्यान्ह पुराण संपताच परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्रीमहाराजांची पूजा व नैवेद्य आरती संपविली. पाने मांडली गेली व सर्वजण पानावर बसले. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज श्रीमहाराजांच्या हातावर आपोषण घालीत असताना एक भाविक पळत आला व भीतीने व थरथरत त्याने तीन दिवस तापाने अंथरूण धरलेली बाई नुकतीच वारली असे सांगितले व भोजनात विघ्न आले असे तो सांगू लागला.
उत्सवात आलेले हे अरिष्ट परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी कसे दूर केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.